मराठा आरक्षण आंदोलनामुळे मुंबईकरांच्या झालेल्या गैरसोयीबद्दल मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीच दिलगिरी व्यक्त केली आहे. मराठा समाजाच्या काही भावना होत्या, त्यासाठी रस्त्यावर यायचं नाही तर कुठं जायचं? मराठी माणसांमुळं मुंबई ठप्प झाली तर त्यात वावगं काय, असा सवाल मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. ShivSena खासदार मिलिंद देवरा यांनी या आंदोलनाबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून नाराजी व्यक्त केली. त्या संदर्भातील प्रश्नाला उत्तर देताना विखे यांनी हे उत्तर दिले. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखालील मुंबईमधील मराठा आंदोलनातून तोडगा काढण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी महत्त्वाची त्यांची भूमिका राहिली आहे. त्यानंतर गुरुवारी त्यांनी त्यांचं शिर्डीमध्ये आगमन झालं. त्यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. आमदार विठ्ठलराव लंघे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी नगराध्यक्ष अभय शेळके, संभाजी ब्रिगेडचे दशरथ गव्हाणे यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. साईबाबांच्या भूमीतून श्रद्धा आणि सबुरीचा संदेश घेऊनच आपण आझाद मैदानातील आंदोलनाला सामोरं गेलो. त्यामुळे दडपण होतं, पण मुख्यमंत्री devendrafadnavis आणि सहकारी मंत्र्यांच्या पाठबळामुळे मराठा समाजाला न्याय हा मिळवून देण्याचा आत्मविश्वास मनात निश्चित होता. जरांगे यांच्या आंदोलनाची तीव्रता जशी वाढत होती तेवढाच उपसमितीची बैठक घेऊन मागण्यांवरती सकारात्मक निर्णय होण्याच्या दृष्टीने यशस्वी प्रयत्न केले. न्यायमूर्ती शिंदे समितीला विश्वासात घेऊन राज्याच्या महाधिवक्त्यांच्या मार्गदर्शनाने तयार केलेला मसुदा हा आंदोलकांच्या हाती ठेवला. यामुळं आंदोलकांचं निश्चित समाधान होईल असा आत्मविश्वास मनामध्ये होता, असेही विखे पाटील म्हणाले.